चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, पैसा कोणाला नको आहे? माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाला वाटतं की आपल्या जी उत्तरोत्तर प्रगती आहे ती व्हावी, आपल्या घरामध्ये पैसा असावा, त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जावी, पैशाची बचत आपल्या घरामध्ये व्हावी, अखंड लक्ष्मी आपल्याला प्राप्त व्हावी. आपल्या घरामध्ये जो काही पगार पाणी येतो आहे, जो काही मग उद्योगधंदा व्यवसाय असेल, नोकरीमधून कशामधूनही आपल्या घरामध्ये जो काही पगार पाणी येतो आहे किंवा जी काही लक्ष्मी घरामध्ये येत आहे किंवा जे काही सोनं नाणं जे आपल्या घरामध्ये आहे ते अखंड चिरकाल आपल्या घरामध्ये टिकावं आणि त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जावी असं कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं. त्याचबरोबर त्यासाठी आपल्याला मेहनत कष्ट करणं तर खूप जास्त गरजेचंच आहे. प्रत्येकाला मेहनतीनेच आपल्याला सगळं म्हणजे म्हणतात ना, आपल्या आयुष्यात जो काही हेतू आहे तो साध्य करायचा असेल तर त्यासाठी मेहनत कष्ट ही करावीच लागते, त्याला पर्याय नाही. पण त्याच्या जोडीला आपल्याला नशिबाची साथ सुद्धा लाग पाहिजे असते आणि त्याचबरोबर जे पाहिजे असतं ते म्हणजेच काय, आपल्या गुरूंचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तो सुद्धा खूप जास्त गरजेचा आहे. नाहीतर आपण फक्त आणि फक्त जर मेहनत कष्टच करत राहिलो आणि आपण जर अध्यात्मच केले नाही, माता लक्ष्मीची जी काही आराधना असेल किंवा इतर ज्या काही सेवा आहेत जर ते आपण ते केल्या नाहीत, त्याला म्हणतात ना नशिबाची साथ मिळणे, ते जर आपण केले नाही तर नक्कीच आपले जे काही मेहनत कष्ट आहे ते सगळं व्यर्थच जाणार आहे. आपण म्हणतो की नाही, मी एवढं मेहनत कष्ट करतो तरी सुद्धा माझ्या प्रयत्नांना यश मिळत नाही किंवा आर्थिक अडचणी सुरू आहेत, डोक्यावरचं कर्ज वाढत चाललं आहे, भरपूर लोकांचे असे प्रश्न येतात. तर त्यावरती अत्यंत प्रभावी असा श्री स्वामी समर्थ मार्गातील अत्यंत प्रभावी आणि उपाय घेऊन आलेली मी आहे. तोडगा म्हणा, उपाय म्हणा, पण तो घेऊन आलेली आहे. अतिशय साधा, सोपा आणि छोटासा उपाय आहे जो प्रत्येकाला करता येणाऱ्यातला असा आहे. तो कसा करायचा, केव्हा करायचा आणि त्याची पद्धत किंवा सगळ्या गोष्टी कशा आहेत याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, मला म्हटल्याप्रमाणे पैसा किंवा आर्थिक प्रगती कोणाला नको आहे, प्रत्येकाला हवी आहे ती. मग तुम्ही साधं एखादा ठेला चालू करा, चहाचा ठेला असेल किंवा मोठा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, तुम्ही मोठा म्हणजे तुमच्याकडे पैसा भरपूर आहे पण तो तुमच्याकडे किती दिवस टिकणार आहे तुम्हाला सुद्धा माहिती नाही आहे. म्हणतात ना किंवा माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही आहे, त्यामुळे तिची आपल्याला काळजी घेणे आणि त्याचबरोबर ती आपल्या घरामध्ये कशी टिकावी यासाठी प्रयत्न करणे खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही मेहनत कष्ट करून पैसा भरपूर घरामध्ये आणताल पण तो घरात टिकला सुद्धा पाहिजे ना. तुम्हाला असं भरपूर ऐकण्यात पण येईल बघा की घरामध्ये पगार झाला की दुसऱ्या दिवशीच काहीतरी मोठा असा खर्च आपल्या समोर येतो किंवा आजार पण आहे किंवा अचानकपणे काहीतरी अशा गोष्टी घडतात घरामध्ये की जेणेकरून जो जो काही पगार पाणी आला आहे तो महिना संपण्याच्या अगोदरच संपून जातो. एक प्रकारे तो पैसा घरात टिकत नाही, आपल्याला कळत नाही की असं का होतंय. पगार पाणी तर भरपूर आहे, लाख लाख दीड दीड लाख पेमेंट आहेत, पण तो घरात टिकत नाही आहे. का टिकत नाही आहे त्याच्या मागचं कारणच कळत नाही आपल्याला. ते तर आहेच की आपले अवाढव्य जे काही आपल्या गरजा वाढत चालल्या आहेत ते सुद्धा एक त्याला कारण आहेच, पण त्याचबरोबर आपणास माहिती आहे की लक्ष्मी माता लक्ष्मी ही कधीही आपल्या दिवसभरामध्ये सहा वेळेस आपल्या घरामध्ये ही येत असते. पण त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कशा प्रकारे आराधना करतो, पूजा अर्चा करतो. आता भरपूर अशा देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा त्याचबरोबर श्रीयंत्र सुद्धा घरामध्ये असेल. भरपूर जणांनी आता श्रीयंत्र सुद्धा स्थापित केलं असेल देवघरामध्ये, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल स्थापित केला असेल. पण त्या आपण रोजची देवपूजा सोडली म्हणजे घेतलं, त्याला स्वच्छ धुतलं वगैरे, पाण्याने हळद कुंकू अर्प म्हणजे लावलं आणि फुल अर्पण केले, एवढंच गोष्ट आपण रोज करतो. खूप जण फक्त एवढीच गोष्ट रोज करतात. कोणतरी सांगितलं म्हणून श्रीयंत्र स्थापित केलं स्थापित केलं बस, त्याच्यावरती ना कुठली मंत्र मंत्र साधना होत नाही, कुठली त्याची सेवा नाही, पूजा नाही, कुठले त्याचे मंत्रस्तोत्र आणि त्याच्या म्हणजे कुठले गोष्टींचं अर्चन नाही त्या श्रीयंत्रावरती किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक नसेल, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या व्यर्थ ठरणार आहेत. मग तुम्ही कितीही मूर्त्या देवघरामध्ये सोन्याची आणा, चांदीची आणा माता लक्ष्मीची मूर्ती, तरी सुद्धा ती प्रसन्न होणार नाही. तुम्हाला मी खूपदा सांगितलं आहे, कुठलीही देवता असेल, कुठलीही यंत्र किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल, ती कशाने प्रसन्न होते तर ती मंत्र साधनेने. आपण जी काही त्यांची मंत्र साधना करतो, जी काही सेवा करतो, नामस्मरण करतो किंवा अभिषेक करतो, त्याने ती प्रसन्न होते. आणि जर तुम्ही घरामध्ये श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुठल्याही कुलदेवी कुलदेवतांचा इष्टदेवतांचा मूर्ती फोटो देवघरात आणता, त्यावेळेस त्याच्यावरती वेळोवेळी त्याच्या वारानुसार किंवा तिथीनुसार आपण त्याच्यावर अभिषेक करणे, पंचामृताने साधा पाण्याने मंत्र स्वतःचं पठण करणे, तिचं नामस्मरण करणे, तिच्यावरती वेगवेगळ्या सेवा मंत्र साधना केल्यानंतरच त्या मूर्तीमध्ये त्या यंत्रामध्ये हळूहळू ऊर्जा ही त्याच्यामध्ये निर्माण होत असते आणि ती ऊर्जा त्याच्यामध्ये निर्माण झाली की आपल्याला त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट पाहायला मिळत असतात. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये फक्त कोणी सांगितलं किंवा कुठे युट्यूबला पाहिलं किंवा कुठेतरी ऐकलं म्हणून आपण आणलं, स्थापित केलं, संपलं असं नाही. त्याच्यावरती वेळोवेळी पूर्णपणे त्याच्यावरती सेवा झालीच पाहिजे. त्याबद्दलच तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच काय, जर तुमच्या देवघरात श्रीयंत्र असेल, श्रीयंत्र जर असेल तुमच्याकडे छोटं मोठं मेरू श्रीयंत्र कुठलेही असेल तर नक्कीच त्या श्रीयंत्रावरती आता जी काही मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. श्रीयंत्र आपणास माहिती असेल की माता लक्ष्मीचं हे आसन आहे. असंही म्हटलं जातं की ज्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल किंवा ज्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, तुम्ही हे दुकानामध्ये सुद्धा स्थापित करू शकता. तर श्रीयंत्र ज्या घरामध्ये असेल तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाया घेत नाही. आणि त्याचबरोबर श्रीयंत्रावरती सोळा किंवा एकशे आठ मण्यांची कमळगट्ट्याची माळ ही सुद्धा ठेवणं जास्त गरजेचं आहे. असं म्हणतात की माता लक्ष्मीला कमळ खूप जास्त प्रिय आहे, पण आपण तिला रोज एक सुद्धा कमळ अर्पण करणे खूप अवघड जातं आपल्याला. म्हणून आपण कमळगट्ट्याची जी काही बियांपासून म्हणजे कमळातून जे बी उत्पन्न होतं त्याची माळ बनलेली असते, त्याला कमळगट्ट्याची माळ म्हणतात. ती सोळा मण्यांची किंवा एकशे आठ मण्यांची असते. त्या मण्यांची माळ तुम्ही त्याच्यावरती ठेवायची आहे, त्याच्यावरती गोल पूर्णपणे ती ठेवायची आहे. म्हणजे आपण माता लक्ष्मीला कमळ अर्पण केले असं त्याचा अर्थ होतो. आता श्रीयंत्र आपण घरामध्ये आणलं, तुम्हाला माहिती आहे श्रीयंत्रावरती जर सेवा करायची असेल तर त्याचे वार कोणते आहेत. एक तर शुक्रवारी करा, पौर्णिमेला करा किंवा एखाद्या शुभदिनी करा तरी सुद्धा चालेल, किंवा गुरुवारी जरी तुम्ही त्याच्यावर सेवा केली तरी सुद्धा चालेल. म्हणजेच अभिषेक असेल, मंत्र साधना असेल, या सगळ्या गोष्टी त्या दिवशी तुम्ही करू शकता. जसं तुम्ही पौर्णिमा आणि अष्टमी आहे, नंतर नवमी आहे, त्याचबरोबर पौर्णिमा आहे आणि शुक्रवार आहे, या दिवशी सुद्धा तुम्ही कटाक्षाने नियम लावूनच घ्या की श्री श्रीयंत्रावरती, अन्नपूर्णा मातेवरती किंवा कुलदेवीच्या टाकावरती किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल त्याच्यावरती सेवा ही झालीच पाहिजे, अभिषेक झालाच पाहिजे त्या दिवशी. तर अशा प्रकारे तर आता आपण श्रीयंत्र जर आपल्या देवघरात आहे तर आपल्याला आपण माहिती आहे की सगळ्यांना माहिती असेल की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे खूप जास्त गरजेचं आहे. हो, ते तुम्ही कराच, पण श्रीयंत्रावरती आपल्याकडून वारानुसार तिथीनुसार जर तुम्ही त्याच्यावरती अभिषेक केला, म्हणजे श्री सुक्तमचा अभिषेक म्हणत म्हणजे स्तोत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक त्याच्यावरती करायचा आहे शुद्ध प्यायच्या पाण्याचा. त्याचबरोबर तुम्ही श्रीयंत्रावरती ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे जो नवाण्णव मंत्र आहे त्याने सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा म्हणून तो अभिषेक करू शकता, किंवा जो माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता इथे, म्हणजे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयार्थ, हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणजे पाच वेळेस, अकरा वेळेस किंवा जास्त संख्येमध्ये म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक केला की त्याच्यावरती तुम्हाला जर रोज करता आला, तुम्हाला वेळ असेल तर रोज तुम्ही श्रीयंत्रावरती अभिषेक करा, जास्तीत जास्त लवकरात लवकर तुम्हाला त्याची फळप्राप्ती होईल. आता श्रीयंत्र तुमच्या देवघरात असेल त्याच्यावर अभिषेक हा झालाच पाहिजे. त्याचबरोबर रोज तुम्हाला एक त्याच्यावरती सेवा करायची आहे, अखंड सेवा जी साधी सोपी आहे, काही अवघड नाही आहे, कुठलं काही साहित्य सुद्धा लागणार नाहीये. तर श्रीयंत्र देवघरात असेल तर श्रीयंत्रावरती आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीच्या बारा ना-, बारा नावे जी आहेत माता लक्ष्मीची, त्या बारा नावांनी त्या माता लक्ष्मीच्या म्हणजे श्रीयंत्र जे आहे, जे आसन आहे माता लक्ष्मीचं, त्या श्रीयंत्रावरती आपल्याला अक्षता किंवा फुल वाहायचे आहेत. म्हणजेच कसं, श्रीयंत्र देवघरामध्ये आहे तर त्याच्यावरती आपल्याला काय करायचं, हातामध्ये जर तुम्हाला फुलं भरपूर भेटत असेल रोज तर फुलं घ्या, किंवा नसेल फुलं भेटत तुम्हाला तर तुम्ही अक्षता घ्या, अख्खे न तुटलेले बारीक किंवा असे काही घ्यायचे ते तांदूळ, अक्षता म्हणजेच तांदूळ, तर तुम्हाला अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, न तुटलेले कसलेच नाही, दुभंगले नाही, कीड लागलेले पण नाही, अख्खे पूर्ण तांदूळ घ्यायचे, थोडेसे घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला काय करायचं, हातामध्ये तांदूळ घ्या किंवा बारा फुले घ्या किंवा बा-, थोडेसे तांदूळ घ्या मुठभर. ते घेतल्यावर तुम्हाला माता लक्ष्मी जी काही मी तुम्हाला आता नावं सांगणार आहे, बारा नावे, ती नावं प्रत्येक नावाला तुम्हाला ते नाव म्हटलं की एक फूल किंवा अक्षदा दोन तीन दोन चार दाणे अक्षदांचे त्याच्यावर श्रीयंत्रावर तुम्हाला वाहायची आहेत. तर ती बारा नावे कोणती ते मी तुम्हाला आधी सांगते आणि तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा देऊन देईल मी. तर पहिलं नाव आहे ओम श्रीम ईश्वर्ये नमः, ओम श्रीम लक्ष्मी नमः, ओम श्रीम भूते नमः, ओम श्रीम पद्माय नमः, ओम श्रीम समये नमः, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम कमलाये नमः, ओम श्रीम चल्लाये नमः, ओम श्रीम हरिप्रियाये नमः, ओम श्रीम पद्मालये लयाये नमः, ओम श्रीम उच्चे नमः, ओम श्रीम पद्मधारिण्ये नमः. ही माता लक्ष्मीची बारा नावे आहेत. काही अवघड आहे का सेवा तुम्ही मला सांगा. रोज फक्त श्रीयंत्रावरती तुम्हाला जर अभिषेक जमला श्रीसुक्त म्हणून एक वेळेसच अभिषेक करा, स्वच्छ पुसून घ्या, हळद कुंकू वाहा, कमळगट्ट्याची माळ वाहा आणि त्याच्यावरती ही जी काही बारा नावे आहेत ती तुम्हाला म्हणत म्हणत एक एक फुल व्हायचं आहे. बारा फुलं किंवा तुम्ही थोडेसे दोन चार दाणे अक्षताचे जरी वाहिले प्रत्येक नावाला तरी सुद्धा चालणार आहे. आणि मनोभावे श्रद्धेने तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, जी काही तुमची आर्थिक अडचण आहे, जे काही डोक्यावरचं कर्ज वाढत चाललं आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे किंवा इतर कुठलीही प्रगती होत नाही आहे, आर्थिक उत्कर्ष होत नाही आहे, जी काही अडचण आहे ती तुम्ही मनोभावे श्रद्धेने प्रार्थना तिथे तुम्हाला करायची आहे. आता अजून एक प्रश्न खूप जणांचा येईल, तो म्हणजेच काय की ताई आमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये श्रीयंत्र नाही आहे, आम्हाला इथे कुठे मठ किंवा केंद्र जवळ नाही की आम्ही श्रीयंत्र आणू शकू किंवा आम्हाला श्रीयंत्र आम्ही नाही भेटत आहे आम्हाला, तर त्या लोकांनी काय करायचं त्याचा पर्याय पण मी तुम्हाला ते सांगणार आहे. ते म्हणजेच ज्यांच्या देवघरात श्रीयंत्र नाही आहे किंवा ज्यांना घेणं शक्य नाही आहे, ज्यांना भेटत नाही आहे, त्यांनी काय करायचं, तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती तरी असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती तरी असेलच असेल, तर नक्कीच त्या कुलदेवीच्या टाकावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही ही सेवा रोज करू शकता आणि नक्कीच करून बघा, अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या जोडीला रोज अखंडपणे स्वामींची नित्य सेवा, रोज अखंडपणे पंचमहायज्ञ ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. कुलदेवीचं नामस्मरण असेल, कुलदेवीची सेवा असेल, हे आपल्याकडून झालीच पाहिजे. कारण की मी खूप सांगते तुम्हाला, खूप जीव तोडून सांगते प्रत्येक व्हिडिओमध्ये, आपल्या जे सांसारिक जे काही प्रश्न आहे, मग कुटुंबाचा आर्थिक उत्कर्ष होणे, प्रगती होणे, घरामध्ये शुभकार्य घडणे किंवा कुठल्याही गोष्टी असेल त्यासाठी आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद असणे खूप जास्त गरजेचं आहे. कारण कुलदेवी कुलदेवता आपल्या कुळाचा उद्धार करणारे आई वडील आहेत, त्यामुळे त्यांची सेवा आपल्या घरामध्ये नित्य सेवा झालीच पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती. आणि ज्यांच्या घरामध्ये रोज नित्य सेवा होते, पंचमहायज्ञ होतं आणि त्याच्या जोडीला जे हे माता लक्ष्मीचे किंवा जे काही आर्थिक प्रगतीचे किंवा कर्ज उतरण्याचे किंवा इतर ज्या काही अडचणी निवारण्यासाठी तुम्ही जे उपाय तोडगे करता ते लवकर फळाला येतात, हे मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगत असते. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही जर अखंड नित्य सेवा करत असाल, हे उपाय तोडगे करत असाल तर नक्कीच हे उपाय तोडगे करत असताना सुद्धा मांसाहार करू नका, परान्न वर्ज्य करा, व्यसन वर्ज्य करा. परान्न म्हणजे कोणाच्याही दुसऱ्यांचं घरचं खाऊ नका, खूप जास्त आयुष्याचं आपलं वाटोळं होतं त्या गोष्टीने, म्हणून सांगते आहे तुम्हाला आपली सगळी सेवा व्यर्थ म्हणजे व्यर्थ जाते पूर्णपणे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.